खळद येथे पारंपरिक थाटात tulsi vivah संपन्न, तर मंगलाष्टकामुळे वातावरण मंगलमय. आज खळद येथे पारंपरिक पद्धतीने tulsi vivah संपन्न झाले. यावेळी हार व फुलांनी सजवलेल्या तुलसी वृंदावनासमोर बाळकृष्णाची मूर्ती ठेवून मध्ये अंतरपाट धरला आणि स्वस्ती श्री गणनायक गजमुख असा गजर सुरू झाला. शुभमंगल सावधान म्हणताच तुलसी व बाळकृष्णावर अक्षदांचा वर्षाव झाला. तुलसी विवाहाच्या या सोहळ्याने यंदाच्या लग्न सराईची सुरुवात झाली आहे. आज खळद आणि परिसरात पारंपरिक पद्धतीने tulsi vivah संपन्न झाले. यावेळी ग्रामपुरोहित अजित काका खळदकर व नंदकिशोर गुरव यांनी पारंपरिक मंगलाष्टकाच्या सुरात मंगलाष्टका गात विवाह सोहळे पार पाडले. दिवाळीनंतरच्या कार्तिकी एकादशीपासून खरं तर विवाहास प्रारंभ होतो. हा उत्सव पौर्णिमेपर्यंत साजरा व्हावा असा उल्लेख शास्त्रात असला तरी बहुतांश जणांनी आजच tulsi vivah साजरा केला आहे. शास्त्रामध्ये तुलसी विवाहाची एक कथा आहे. तुलसी ही एक पूर्वी वृंदा होती आणि तिचा पती जालिंदर हा राक्षस होता. वृंदा पतिव्रता असल्याने तिला तिच्या पतीचे रक्षण करण्याचे वरदान मिळाले होते. वृंदाला मिळालेल्या या वरदानामुळे देवांना जालिंदराचा वध करणे शक्य होत नव्हते. त्यावेळेस देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी जालिंदराचा वध करण्यासाठी वृंदाचे पतिव्रता धर्म मोडले. भगवान विष्णू जालिंदराचे रूप धारण करून वृंदाकडे गेले. त्यामुळे वृंदाचा पतिव्रता धर्म मोडला गेला आणि जालिंदराचा वध झाला. यामुळे वृंदा खूप दुखावली गेली आणि संतापली. रागाच्या भरात तिने भगवान विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला. भगवान विष्णूंनी देखील तिचा शाप स्वीकारला आणि त्यांचे शालिग्राममध्ये रूपांतर झाले. या शालिग्रामाचीही भाविक पूजा करतात. वृंदाची भक्ती पाहून भगवान विष्णूंनी तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि तुळशीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून दरवर्षी शालिग्राम आणि तुळशीच्या रोपांची पूजा केली जाते.
गजमुखं मोरेश्वरं
यंदा tulsi vivah तेवीस नोव्हेंबर रोजी असून याच दिवशी देवउठाणी एकादशी आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीची तिथी बारा नोव्हेंबर संध्याकाळी चार वाजून चार मिनिटापर्यंत आहे. यानंतर द्वादशी तिथीचा प्रारंभ होईल. द्वादशी तिथी तेरा नोव्हेंबर दुपारी एक वाजून एक वाजेपर्यंत आहे.
शुभमंगल सावधान.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कलंके पुढे दारा शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका चिंता करी ही कन्या सुगुण उपमा उपमरा कोण्या सम्या देहिजे. आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासे समर भूमने रुक्मा पुत्र वडील त्यास पुसने कोर्या सदा मंगलम.
सदा मंगलम शिव मंगल सावधान.